प्रचारच ram shinde आमच्या विरोधात गुंडांना घेऊन करत असेल तर आम्ही सुद्धा त्या बाबतीत विरोध करणारच ना. आज अजितदादांना एकटं पाडलं जात असावं, उद्या जाऊन एकनाथ शिंदे साहेबांना एकटं पाडलं जाईल. गल्लीतले विषय या अधिवेशनामध्ये जास्त चर्चेत दुर्दैवाने त्या ठिकाणी येत आहेत. मानवीय तस्करीमध्ये महाराष्ट्र पहिला आहे. दमानियांनी समजा जर मुद्दे त्या ठिकाणी आणले असतील त्याची सखोल चौकशी ही सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणं महत्वाचं आहे. नागपूरमध्ये अधिवेशन जे सुरू आहे, खरं तर हे तीन आठवड्याचं अधिवेशन पाहिजे होतं, ज्याच्यामध्ये महाराष्ट्राचे ते विषय तर आपण घ्यायलाच पाहिजे होते, पण सगळ्यात प्रामुख्याने विदर्भाचे मुद्दे हे या अधिवेशनामध्ये चर्चेत यायला पाहिजे होते. पण दुर्दैव असं गल्लीतले विषय या अधिवेशनामध्ये जास्त चर्चेत दुर्दैवाने त्या ठिकाणी येत आहेत, पण महत्वाचे विषय कुठेतरी बाजूला राहत आहेत. पण शेवटी मराठी मीडिया लोकांपर्यंत अनेक महत्वाचे मुद्दे हे घेऊन जात असते. त्यामुळे आज आपल्या सर्वांसमोर एक महत्वाचा मुद्दा आणि अधिवेशनामध्ये सुद्धा हा मुद्दा त्या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून मांडणार आहोत, ते म्हणजे एनसीआरबीचा एक रिपोर्ट, म्हणजे केंद्र सरकारचा एक रिपोर्ट काही दिवसांपूर्वी हा प्रसिद्ध झाला. हा खरं तर क्राईम रेट राज्यांमध्ये काय लेवलला आहे या बाबतीचा हा रिपोर्ट असतो. याच्यामध्ये विकासाच्या बाबतीत महाराष्ट्राचा अव्वल नंबरला दुर्दैवाने त्या ठिकाणी जाऊ शकला नाही, पण क्राईमच्या बाबतीत मात्र महाराष्ट्राचा कुणीही हात धरू शकला नाही अशी आजची परिस्थिती आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तर विनयभंगमध्ये महाराष्ट्र दुसरा आहे, बलात्कारमध्ये महाराष्ट्र हा युपी आणि बिहार नंतर चौथा नंबरला त्या ठिकाणी आहे, सेक्शुअल हॅरेसमेंट महाराष्ट्र दुसरा, त्याच्याचबरोबर विदेशातून मुली इम्पोर्ट करण्यासाठी महाराष्ट्र पहिला, ह्युमन ट्रॅफिकिंग मानवी तस्करीमध्ये महाराष्ट्र पहिला, त्याच्याबरोबर पॉस्कोमध्ये महाराष्ट्र दुसरा, लहान मुलांशी संबंधित कायद्याचे गुन्हे महाराष्ट्र पहिला, लहान मुलींची किडनॅपिंग महाराष्ट्र पहिला, किडनॅपिंगमध्ये युपी बिहार नंतर महाराष्ट्र तिसरा, अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे. या मुद्द्यांवर खऱ्या अर्थाने चर्चा व्हायला पाहिजे. पण आपण विधान परिषदेमध्ये चर्चा जर बघितली तर गल्लीतली भांडणं याच्यावर चर्चा करण्यामध्ये एक एक दीड दीड तास त्या ठिकाणी घालवला जातो. खऱ्या अर्थाने या विषयावर चर्चा केली गेली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि याच्याबरोबर शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, महिला, युवा या विषयावर पण चर्चा खऱ्या अर्थाने होण्या पाहिजे, पण ती आज होताना दिसत नाही. आज काही विषय हे अधिवेशनामध्ये चर्चेत येणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण आज इथं आलेलो आहोत त्या विषयावर बोलण्यासाठी. अजून एक महत्वाचा विषय आपण समजून घ्या, यात भेदभाव कसा केला जातो. जेव्हा आंबेगाव, जुन्नर या भागातल्या सर्व स्थानिक नागरिकांनी एक मोठं आंदोलन केलं होतं या बिबट्याच्या परिस्थितीच्या विरोधात, तेव्हा तिथं मंत्री आले, उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब तिथं गेले. तिथं जे आंदोलन करत होते त्यांच्यावर वेगळ्या वेगळ्या कलमाच्या अंतर्गत कारवाई झाली. पण दुर्दैव असं, सर्व समाजाचे सर्व पार्टीचे लोक तिथं आंदोलन करत होते आणि तिथं एकनाथ शिंदे साहेब गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही आंदोलन लोकांसाठी केलं, लोकांच्या हितासाठी केलं, ज्या ज्या लोकांवर कारवाई झाली विविध कलमाच्या अंतर्गत हे सगळी कलम आम्ही मागे घेऊ असं सांगण्यात आलं. पण जे सत्तेतले कार्यकर्ते होते, पदाधिकारी, नेते होते, त्यांच्यावरचे कलम हे मागे घेतले, पण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, काँग्रेस या सर्व कार्यकर्ते ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावरचं मात्र कलम हे दुर्दैवाने मागे घेतलेलं नाही. म्हणजे सरकार भेदभाव करत असताना या बाबतीत सुद्धा भेदभाव करतंय. बिबट्याच्या बाबतीत त्यांनी आंदोलन केलं आणि सत्तेतल्या लोकांवरचे फक्त कलम मागे घेतले आणि जे विरोधात आहेत त्यांचे कलम मात्र त्या ठिकाणी तसेच ठेवले. आता राहिला प्रश्न बकऱ्या आणि शेळ्या ज्या घेतलेल्या आहेत, ज्या जंगलात सोडायच्या आहेत, ते सोडून काय होणार आहे हे आपल्याला बघावं लागेल. पण उगाच काहीतरी बोलून विषय सुटत नसतो. याला सायंटिफिक एक सोल्युशन आणणं फार महत्वाचं आहे. ते सायंटिफिक सोल्युशनवर खऱ्या अर्थाने चर्चा होण्याची जरूरत आहे. पण ते न होता आम्ही बिबटे धरू, ते भारताच्या बाहेर नेऊ. जसं आपण चित्ते आफ्रिकेतून इथं आणले तसे कदाचित हे बिबटे दुसरीकडे कुठेतरी घेऊन जाणार आहेत. सांगा तरी कुठल्या देशात घेऊन जाणार आहे, मग त्या देशाचं अप्रुव्हल आहे का, त्या बाबतीत त्यांनी काही परवानगी दिली आहे का? कुठेतरी या सर्व विषयावर सायंटिफिक सोल्युशन आणण्याची जरूरत आहे. पण हे सरकार सायंटिफिक पद्धतीने न चालता फक्त मोघम पद्धतीने चालतं असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. दमानियांनी समजा जर मुद्दे त्या ठिकाणी आणले असतील त्याची सखोल चौकशी ही सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणं महत्वाचं आहे. फक्त मला एक कळत नाही, भ्रष्टाचार सर्वच पक्ष त्या ठिकाणी करतात, पण मुद्दे पुढे येत असताना भाजप सोडून मात्र मुद्दे सगळ्यांचेच पुढे येतात. सामाजिक कार्यकर्त्यांना मला विनंती आहे, हे सरकारच भ्रष्ट आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांपासून फार सर्व मंत्र्यांपर्यंत हे जे काही कार्यालय असतील या सगळ्यांचा फार चुकीच्या पद्धतीचा व्यवहार या राज्यामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे मुद्दे पुढे येत असताना हायकमान कुठले हे आम्हाला तरी त्या ठिकाणी सांगता येत नाही, पण कुठंतरी त्यांच्याच मित्रपक्षाचे म्हणजे भाजपच्याच मित्रपक्षाचे विषय पुढे येतात, जे कुठले असतील पुरावे असतील तर शहानिशा होणं महत्वाचं आहे. पण आमचं मत आहे, नागरिकांचं मत आहे, सामाजिक कार्यकर्त्यांनी काम करत असताना भेदभाव न करता सर्वच पक्षांचे भ्रष्टाचाराचे मुद्दे पुढे घेऊन आणले पाहिजे आणि त्याच्यावर सखोल चौकशी झाली पाहिजे. त्या जर सर्व पक्षाचे मुद्दे घेऊन आंदोलन करायला तयार असतील तर आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर राहून महाराष्ट्र हितासाठी आंदोलन त्या ठिकाणी करू. आज अजितदादांना एकटं पाडलं जात असावं, उद्या जाऊन एकनाथ शिंदे साहेबांना एकटं पाडलं जाईल.
मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन झाल्यानंतर आकडेवारी ही बघितली जाईल. त्याच्यामध्ये समजा एकनाथ शिंदे साहेबांची आकडेवारी योग्य नसेल आणि एक हाती सत्ता जर भाजपची आली तर दुसऱ्या दिवशी एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला वाऱ्यावर सोडलं जाईल. फक्त मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन असल्यामुळेच एकनाथ शिंदे साहेबांना अजूनपर्यंत हात त्या ठिकाणी लावला गेला नाही. नवी मुंबईमध्ये जो भ्रष्टाचार झाला सिरसाटांकडनं पाच हजार कोटी रुपयाचा, याचे सर्व पुरावे मी दिले होते, पण कुठेतरी आमच्या ऐकण्यात असं येतंय मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन होऊ द्या, काय परिस्थिती आपण बघूया आणि नंतर मग शिरसाटांवर तिथं कारवाई करायची का नाही करायची या बाबतीतला सरकार निर्णय घेणार आहे. म्हणजे भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांवर सुद्धा इलेक्शनची परिस्थिती बघून कारवाई करायची का नाही करायची हे ठरवलं जाईल. पण एक तुम्हाला सांगतो, अठ्ठावीस तारखे अठ्ठावीस दोन हजार अठ्ठावीस पर्यंत यांचा उपयोग आहे तोपर्यंत उपयोग हे भाजप करून घेईल. त्यानंतर यांच्यातलेच बरेचसे आमदार भाजपमध्ये प्रवेश करतील आणि दोन हजार एकोणतीस लोकसभेला तिथं भाजप विरुद्ध सर्व इतर पक्ष अशी ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. की एकनाथ शिंदे साहेब नाराज होतात, मग ते कुठेतरी साताऱ्यामध्ये त्यांच्या गावामध्ये जाऊन शेती करतात, नाहीतर दिल्लीला जाऊन बसतात. आता दिल्लीला जाऊन कोणाशी भेटतात काय बोलतात माहीत नाही. मग ही नाराजगी अनेक दिवस चालल्यानंतर दिल्लीतले काही लोक हस्तक्षेप करतात, मग त्याच्यामध्ये मांडवली होते, चर्चा होते, सीटमध्ये पुढं मागे त्या ठिकाणी होतं तिकिटाच्या बाबतीत, आणि मग हे सगळं झाल्यानंतर परत हे लोक प्रेमात पडतात. म्हणजे लव्ह अँड हेट रिलेशनशिप आहे, पण ती स्वार्थापोटी आहे. किती तिकीटं मिळतात, किती संधी त्यांच्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी दिली जाते, किती निधी दिला जातो, निधी मिळतो का नाही मिळत, पदं कुठली मिळतात, पालकमंत्री पद मिळतं का नाही मिळत, या सर्वांवर चर्चा झाल्यानंतर परत ते प्रेमात पडतात, परत नाराजगी होणार आहे. पण काही झालं तरी मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन झाल्यानंतर कितीही प्रेमाचे संबंध त्यांचे असले तरी त्यांचं राजकीय डिवोर्स शंभर टक्के त्या ठिकाणी होईल आणि हे तिन्ही पक्ष वेगळे राहून बीजेपी विरुद्ध इतर पक्ष अशी ही लढत येणारी लोकसभा आणि विधानसभा नक्कीच त्या ठिकाणी होऊ शकते. बघा, एक विषय, मगर जो परिवार आहे, म्हणजे माझे सासरे असतील नाहीतर त्यांचा सगळा परिवार असेल, त्यांनी या जगाला या देशाला दाखवून दिलं की शेतकऱ्याची जमीन विकत न घेता शेतकऱ्याला आपण डायरेक्टर कसं बनवू शकतो, शेतकऱ्याला भागीदार कसं बनवू शकतो. आणि हा जो मॉडेल आहे हा फक्त काय महाराष्ट्रात चर्चेत नाही, हा पंतप्रधान मोदी साहेबांनी सुद्धा या मॉडेलची स्तुती केलेली आहे, इतर राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी स्तुती केलेली आहे. त्यामुळे दमानियांना मला एवढंच सांगायचंय की टार्गेट करत असताना जरा अभ्यास करून तुम्ही त्या ठिकाणी टार्गेट करा. विषय राजकीय लोकांचा असेल तर राजकीय विषयावर चर्चा करायला आम्ही सर्वजण तयार आहोत, पण फक्त कुठल्यातरी परिवाराला त्याच्यामध्ये अडकवायचं नाही तर त्या बाबतीत ती चर्चा करून आणायची, हे जर त्या ठिकाणी करत असतील तर हे योग्य नाही. राहिला प्रश्न निलेशराव मगरांचा, त्यांचे व्यक्तिगत काय व्यवहार होते, कोणाबरोबर व्यवहार होते हे त्यांनाच त्या ठिकाणी माहिती. त्यामुळे कुणीतरी कुठल्या तरी कंपनीमध्ये डिरेक्टर आहे आणि त्यांनी जर व्यक्तिगत जीवनामध्ये कुठली तरी त्या ठिकाणी काही डील केला असेल नाही तर कॉन्ट्रॅक्ट केला असेल, तो त्यांचा व्यक्तिगत विषय असू शकतो. त्यामुळे पुरावे असल्याशिवाय त्या ठिकाणी कुठेही बोलू नये. आणि दमानिया मॅडमला मला एवढंच सांगायचंय की तुम्ही बोलत असताना थोडं स्पष्टपणे बोलणं फार महत्वाचं आहे. उगाच अस्पष्ट बोलत असताना कुठल्या तरी कंपनीचं नाव त्या ठिकाणी खराब होत असेल, नाहीतर काही लोकांची चांगली प्रतिष्ठा खराब होत असेल, तर हे कोणालाही त्या ठिकाणी पटणार नाही. राजकीय टीका टिप्पणी करत असताना स्पष्ट बोलणं अतिशय महत्वाचं आहे. निलेश मगर व्यक्तिगत त्यांच्याबद्दल तुम्ही बोलत असाल तर त्यांच्याबद्दलच तुम्ही त्या ठिकाणी बोलावं, उगाच दुसऱ्या कंपनीला याच्यामध्ये ओढलं जाऊ नये असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
अंजली दमानिया या सातत्याने ज्या काही आरोप करतात आहेत त्या काही स्पेसिफिक पद्धतीने आरोप करताना पाहायला मिळतात आहेत का? कारण की अजित पवार आणि पवार कुटुंबियांना सातत्यानं जर टार्गेट होताना पाहायला मिळतात या सगळ्या आरोपांना.
आजपर्यंत तुम्ही बघितलंय का की दमानिया मॅडमनी कधी भाजपवर बोललेलं? त्यांना कुठून तरी आदेश येतो, त्या सामाजिक कार्यकर्त्या चांगले, मी त्या विषयाबद्दल बोलत नाही. करप्शन बद्दल जर कोणी बोलत असेल, पुराव्यासकट बोलत असेल, त्या गोष्टीचं स्वागतच त्या ठिकाणी आपण सर्वांनी केलं पाहिजे. पण फक्त ठराविक पक्षांना टार्गेट करण्यापेक्षा तिन्ही पक्षांना टार्गेट करायला काय हरकत आहे? भाजपकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा केला जातोय, मग करत असताना टार्गेट करत असताना तिन्ही पक्षांना तुम्ही टार्गेट का करत नाही? फक्त विशिष्ट दोन पक्षांनाच का टार्गेट करतात? याच्यावरूनच काय काही प्रमाणात आपल्याला कळतं की इथं कुठंतरी एक सिलेक्टिव्ह प्रकारचं समाजकारण केलं जातं. हे केलं जाऊ नये, त्यांच्याबद्दल मला आदरच आहे, पण शेवटी करत असताना सिलेक्टिव्ह समाजकारण कधी होत नसतं. समाजकारण करत असताना पूर्णपणे समाजकारण होतं, नाहीतर राजकारण त्याला आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो.
लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा आता निधी वळवण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय आणि अ, अ, हे आदिवासी विभागाचा निधी वळवण्यात आलेला आहे.
सामाजिक न्याय विभागाचा निधी आधीपासून वळवण्यात येत आलेला आहे, त्याच्याबरोबर आदिवासी विभागाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी हा वळवला आहे. याच्यामुळे नुकसान हे लहान बालकांचं होतं, महिलांच्या आरोग्याचं होतं, कारण का आदिवासी भाग असेल ना तर समाज कल्याण यातला मोठा पैसा हा आरोग्यासाठी, नाहीतर वेगळ्या वेगळ्या त्यांच्या ज्या योजना आहेत ज्याच्यामध्ये कुठंतरी आरोग्य असेल, नाहीतर सामाजिक प्रतिष्ठा, नाहीतर त्यांना आर्थिक ताकद देणं, या विषयावर जो निधी खर्च केला जातो तो दुर्दैवाने आता केला जात नाही आणि याच्यामुळे जे नुकसान होतं ते कधीही भरून काढता येणार नाही. पण या सरकारला काय पाहिजे, स्वतः निधी कुठून आणायचा याच्यापेक्षा दुसऱ्याचा निधी घ्यायचा आणि मात्र त्या ठिकाणी तो निधी या लाडक्या बहिणींच्या योजनेसाठी वापरायचा. आमचं म्हणणं आहे की लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला, म्हणजे हे लहान मराठी कॉन्ट्रॅक्टरबद्दल मी बोलत नाही, पण गुजरात आणि हैदराबादच्या कॉन्ट्रॅक्टरला, लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला पैसा देऊन मलिदा खाण्यामध्ये मात्र हे सरकार कुठं कमी पडत नाही. तो मलिदा जरा कमी खावा, लाडक्या बहिणींनाही पैसे द्या, पण समाज कल्याण आणि आपल्या आदिवासी विभागाचा निधी कृपा करून वळू नका. नुकसान जर आज त्या बाबतीतलं झालं, जे झालेलं आहे ते परत कधीही भरून काढता येणार नाही.
आता तुमचे कार्यकर्ते आहेत सूर्यकांत मोरे, त्यांच्यावरती विधान विधान परिषदेत हक्कभंगाचा प्रस्ताव आणलाय. त्यांनी सभापतीच्या पदावरतून टीका केलेली आहे, टीका टिप्पणी. या सगळ्या या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात हा सगळा हक्कभंग हक्कभंग आणलेला आहे. कुठेतरी तुम्हाला या ram shinde टार्गेट करतात आहेत का?
एक आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे, तिथं नगर परिषदचं इलेक्शन होतं. लढाई कोणाच्या विरोधात होती तर रोहित पवारांच्या विरोधात ram shinde अशी ती लढाई होती. ram shinde तिथं प्रचार करत असताना हे भाजपचा प्रचार करत होते. त्यांनी जे उमेदवार दिले होते ज्याच्यामधून काही गुंड होते, कोणाचा प्रॉस्टिट्यूशनचा व्यवसाय आहे, कुणी तिथं सावकार आहे, अशा लोकांचा प्रचार हे ram shinde सर जामखेड नगर परिषदेमध्ये करत होते. आता सूर्यकांत नाना मोरे बोलत असताना जे आमच्या विरोधात प्रचार करतायत म्हणजे कोण होतं तर ram shinde सर व्यक्ती म्हणून होते, सभापती म्हणून त्या ठिकाणी कुठेही तिथं विरोध केला नाही. सभापती पदाबद्दल आणि तिथे असणाऱ्या सर्व आमदारांबद्दल आम्हाला आदर आहे, पण प्रचारच ram shinde आमच्या विरोधात गुंडांना घेऊन करत असेल तर आम्ही सुद्धा त्या बाबतीत विरोध करणारच ना. आम्ही राजकीय टीका टिप्पणी तिथं करणारच आणि तीच टीका टिप्पणी हे सूर्यकांत नाना मोरेंनी तिथं केली. आमचं एवढंच म्हणणं आहे की इलेक्शनच्या काळामध्ये एकामेकांबद्दल बोललं जातं, पण विधान परिषद आणि विधानसभेमध्ये गरिबाचे मुद्दे, महिला सुरक्षतेचे मुद्दे, शेतकऱ्याचे मुद्दे, कष्टकऱ्याचे मुद्दे, युवांना नोकऱ्या कशा द्यायच्या या बाबतीतली चर्चा व्हायला पाहिजे का गल्लीतली भांडणं हे नगर परिषदेमध्ये चर्चा केली पाहिजे का? फक्त ram shinde सरांचा इगो हर्ट झाला आणि तुमचा इगो हर्ट होत असेल महाराष्ट्राच्या हिताचं काहीतरी करा, नाही तर मतदारसंघात एमआयडीसी आणण्याचा प्रयत्न करा. इगो हर्ट होतो म्हणून गल्लीतल्या एका कार्यकर्त्याला तुम्ही जर त्या ठिकाणी हक्कभंग आणत असाल हे उचित नाही. आणि मी एक गोष्ट स्पष्टपणे इथं सांगतो की शब्दांच्या माध्यमातून कोणाला जर इजा पोचली असेल नाही तर मन दुखावलं असेल तर त्या आमदारांची मी माफी मागतो. पण काही झालं तर सूर्यकांत नाना मोरे असतील तर आमचा कुठलाही कार्यकर्ता असेल त्याच्यावर जर राष्ट्रीय दृष्टिकोनातून हल्ला केला जात असेल तर त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे येणाऱ्या कुठल्याही लीगल बॅटलमध्ये आम्ही भक्कमपणे तिथं उभा आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो. विधान परिषदेमध्ये असणाऱ्या आमदारांना माहिती असतं की विधान परिषदेमध्ये काय काम चाललंय, विधानसभेमध्ये असणाऱ्या आमदारांना माहित असतं तिथं काय काम चाललंय. आता जर कुणीतरी जिल्हा परिषदचा सभापती नाही तर पंचायत समितीचा सभापती, जसं सूर्यकांत नाना मोरे हे पंचायत समितीचे सभापती राहिलेले आहेत, त्यांना त्यांच्यापुरतंच माहिती आहे ना सभापती पंचायत समितीचा काय काम करतो. आणि उद्या जाऊन ते जर त्या पदावर राहिले असतील तर त्या पदाबद्दलची टिमकी ते वाजवणारच ना, त्याबद्दल चांगलं बोलणारच. त्यांना नगर परिषद विधान परिषदेमध्ये काय होतं हे थोडी त्या ठिकाणी माहिती आहे. आणि मग बोलत असताना राम शिंदेच्या विरोधात ते तिथं त्या ठिकाणी बोलत होते, ते कुठेही पदाच्या विरोधात तिथं बोलत नव्हते. आणि आज दुर्दैवाने या सरकारच्या काळामध्ये आपण जर बघितलं, आता नागपूर अधिवेशन विदर्भासाठी अतिशय महत्वाचं अधिवेशन आहे. हे किती दिवसाचं आहे? हे सहा दिवसाचं आहे. पण ओव्हरऑल गेल्या पाच वर्षाचं ऍव्हरेज जर आपण काढलं तर तीस दिवसापेक्षा जास्त न विधान परिषद चालले न विधानसभा चाललेलं आहे. त्यामुळे खरंच खोलात जाऊन जर आकडेवारी करायला गेलो, खरंच विधानसभा आणि विधान परिषद चाललंय का तीस दिवसापेक्षा जास्त, याचाही सखोल अभ्यास त्या ठिकाणी केला पाहिजे. विषय समजून घ्या की जे काही विधान परिषद आणि विधानसभेमध्ये आज जे चाललंय, गोंधळ चाललाय, कुठेतरी तिथं खऱ्या अर्थाने लोकांच्या हिताचे प्रश्न घेण्यापेक्षा राजकारण त्या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे बाहेर बसणाऱ्या सामान्य व्यक्तीला, सामान्य नागरिकांना आपल्या या विधान परिषदेबद्दल, विधानसभेबद्दल काय वाटतं हे सुद्धा कुठेतरी लोकांनी तिथं समजून घेतलं पाहिजे, आमदारांनी समजून घेतलं पाहिजे. इथं गल्लीतली चर्चा जर होणार असेल तर लोक म्हणतील तुम्हाला गल्लीतली भांडणं सोडवण्यासाठी आम्ही निवडून दिलेलं नाही, महाराष्ट्रातले प्रॉब्लेम सोडवण्यासाठी निवडून दिलेलं आहे, त्याच्यावर चर्चा करण्याची जरूरत आहे. हे नक्कीच लोकांचं मत हे गेल्या काही वर्षांमध्ये ज्या पद्धतीने आपलं विधान परिषद आणि विधानसभा चालू आहे त्याच्यावरनं या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर, ज्या पद्धतीचं भांडण इथं चालतं, राजकारण चालतं, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर दुर्दैवाने विधान परिषद आणि विधानसभेबद्दल सामान्य लोकांचं मत हे कुठं ना कुठेतरी पूर्वीची जी परिस्थिती होती आणि आजची परिस्थिती बघितली कुठेतरी मत थोडंसं खराब झालंय असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा तुम्ही दादा
सर,
त्र्यंबकेश्वरमध्ये एक मोठी घटना समोर
तुम्ही
नाशिकमधलं एक महत्वाची घटना समोर येते.
येते, मुलं विकणारी आ, आ, नव- नवरा बायकोची टोळी मिळालेली आहे सर, मुलं विकणारी.
अहो मी मी आता तुम्हाला सांगितलं, मानवीय तस्करीमध्ये महाराष्ट्र पहिला आहे. विदेशातून मुली इम्पोर्ट करण्यामध्ये महाराष्ट्र पहिला असं एनसीआरबी म्हणजे केंद्र सरकारचाच रिपोर्ट म्हणतो. तुम्ही एक कुठल्या तरी गावाचा विषय तिथं घेतलाय तस्करीबद्दल लहान मुलांच्या, इथं जर महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर महाराष्ट्र या देशामध्ये एक नंबरला आहे तस्करीच्या बाबतीत. त्यामुळे ही परिस्थिती फक्त एका गावाची, एका शहराची नसून ही अख्ख्या महाराष्ट्राची परिस्थिती आहे आणि ह्याला पूर्णपणे होम मंत्रालय तिथं महाराष्ट्राचं जबाबदारी असं आपल्याला म्हणावं लागेल.
नाही, रोहितजी, फक्त याला जोडून विचारतो, कारण स्वतःच्या पोटच्या चौदा मुलांना जन्म द्यायचा, त्यापैकी सहा मुलं मुलं विकायची, नेमकं कुठे महाराष्ट्र कुठल्या बाजूला चाललेला आहे, काय सांगाल? नाशिकमधली जी घटना आहे त्र्यंबकेश्वरची.
विकासाच्या बाबतीत आज महाराष्ट्र कुठं ना कुठेतरी कमी पडतोय. नोकऱ्या देण्याच्या बाबतीत महाराष्ट्र कमी पडतोय. जो मूलभूत हक्क आहे लोकांना जो दिला गेला पाहिजे त्यात महाराष्ट्र कमी पडतोय. शेतकऱ्याला हमीभाव देण्यासाठी महाराष्ट्र कमी पडतोय. मजूर तिथं अडचणीत आहे. आणि मग सरकार कशावर चालतंय तर पंधराशे रुपये महिन्याला आपण जर महिलांना दिले त्याच्यावर आपण निवडून येतोय, त्याच्यावर हे सरकार मस्त आहे. ऐंशी हजारपेक्षा जास्त कॉन्ट्रॅक्टर अडचणीत आहेत. मग या सगळ्या हेतूतून गरिबी एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या या देशात आणि महाराष्ट्रात वाढत चाललेली आहे. जर ती घटना तशी घडली असेल, पोटच्या मुलांना जर तिथं पैशासाठी विकलं जात असेल, हे दुर्दैवी गोष्ट आहे. एक तर ही चुकीचीच आहे, मी निषेधच या गोष्टीचा करतो. तुम्ही पालक असणार, कितीही आर्थिक परिस्थिती तुमच्या हालाकीची असली, पण पोटच्या मुलांना विकणं हे अयोग्य आहे. पण हे यो अयोग्य असताना त्यांच्यावर कारवाई करत असताना ही परिस्थिती का आली या महाराष्ट्रामध्ये, याचाही खऱ्या अर्थाने अभ्यास सखोल दृष्टिकोनातून त्या ठिकाणी झाला पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
दादा एक शेवट.